Hi, welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनल तुमचा सहर्ष सहर्ष स्वागत आहे मित्रमंडळी. कशात माहीत ना, मजेतच राहायला पाहिजे. तर मित्रांनो गावी आहे आणि आता आम्ही चाललो आहे मासे मारायला नदीमध्ये कांडाळीने. तर दाखवतो कसे मारतो आम्ही मासे कांडाळीने. तर माझ्याबरोबर आहे प्रफुल, रोहित आहे, त्यानंतरला तो नाव काय ओमकार आणि ओमकार आणि भूषण. तर आम्ही एवढे आहोत आणि अजून पोरं येत आहेत, भरपूर पोरं आहेत आपली, सर्वजण येणार आहेत. तर बघूया आता कशी कांडाळी लावून मासे मारतात, भेटतात का इथं अगोदर, कारण पाणी पूर्ण नदीत आटलं आहे. पाठीच नदी आहे इकडं, आलाव नदीजवळ, ही बघा. तर चला बघूया मित्रांनो, लास्टपर्यंत ब्लॉग बघा. चला तर येताना एक आंबा भेटला हिरवा, वा एक नंबर. चटणी मीठ असतं ना, कामच झालं असतं. चला ये आहे आणि इकडं बंटी, चला फोनमध्ये लागलेत. आणि आपली इथं कांडाळी आहे, हे बघा. आता भूषण आणून सोडशील ना रोहित तू?
मला करता आलं काय माहिती.
नानू आल्याला म्हणता काडवी आहे. तर मित्रांनो ही बघा केवढी मोठी नदी आहे ती. ही पूर्ण नदी पावसातनं फुल भरून जाते. ॲक्च्युली पूर्ण पाणी असतो पावसा मे महिन्यातून सुद्धा, पण यावर्षी भरपूर आटलं आहे पाणी. तर आता जाऊया फटाफट, लागूया कामाला. कांडाळी सोडूया आधी. तिकडं पोर बघा आंघोळ करते, जीवाची मजा करतायत. तर मित्रांनो आता कांडाळी रोहित सोडताय, त्याच्यावर मी पण जातोय. आणि आल्या आल्या शिंप भेटला, हा बघा शिंपल्या, काय म्हणते ते घरी, शिवल्या शिवल्या. पाणी एवढा आहे. ए पकड, दगडाच्या खाली सोडू बाबी, दगडाच्या खाली दगड आहे ते, दगडाच्या खाली.
दगड तिकडे आहे राहण्याच्या तिकडे पुढे इकडे काय आहे?
मी पुढे चलत जातो फक्त.
चलत जाते आपोआप बुडत जाता खाली, बुडत जाता खाली.
हे होई तू माझ्याबरोबर ये रे फक्त.
इकडं कोण आहे?
अरे असं
रे
दगडाच्या खाली सोडा. ते सोडलंच नाही, ते सोडलं नाही. सोडू सोडू तिथे खाली बरोबर पुढे जातो माझ्या तुझ्या हातात जरा.
गांडूचं पाणी खोल झालं.
वर राहता की आणि जाताय खाली, डुबताय ना खाली बघ रे.
वरच जातो. नाही नाही हा डुबता का डुबता.
हात हात सोडा हात सोडा. ते पकड पकड पकड. देऊ नाही मग तिकडे निला आणि कापसा जा तिकडे सोडून जा, सोडत जा तिकडे.
ती कांडा खाली परत इकडं. कसं मला नाही
हाय तिथे इथे कुठे हाय तिथे सोडत जा खाली, हाय ते सोडत जा, हाय ते सोडत जा.
दगडा पुढे
अरे इकडे घेतली पाहिजे होती ना सायकल.
अस्मिता मामी असं हिरू कोण ना त्याची
कोण? अस्मिता मामी.
हम्म काय सांग ना ते का
मामा फोन करतो. ए नानू फोन उचलली सांग नदीवर आहे म्हणून.
नदीत बुडलाय म्हणून.
आता भूतावर तिकडे रोहित नाही, रोहित नाही, रोहित तिकडे.
भाई आहे भाई उचल उचल काय म्हणताय बघ.
तर मित्रांनो फायनली कांडाळी लावून झालेली आहे. बघा तिथून स्टार्ट केलं असं सरळ एवढी लावलं. आता बघूया काय भेटतात काय काय नाही भेटलं ते चालत, पण मुळं भेटतात आहेत शिंपल्या.
ते काय झालं पुढे सगळं मोर ए रोहित कांदा पुढे असत तिकडे आहे वैद्य पण सोडलेस ना.
ए कांडाळी असं त्याच्या पुढं इथून लावूया. मुळं मात्र भेटतात आहेत पासा. किती भेटलं बघ तिकडे.
काय बोलता? नाही म्हणा.
मुळा दाखवते, मुळा मुळा ए मुळा हा बघा. ए एक भेटला इकडं, किंवा तिकडे पण पोर शोधतायत. तिकडे जाऊ नको आता, इकडे ए शोधू मी. ए मुळा भेटला.
तिकडून मासा हाकू का?
हा तिकडे जा, तिकडे जा. ए हय जरा मासा कोण आहे तिकडनं.
ह्या बघ मुळा केवढे मोठे मोठे काढताय.
मुळ्या दगड येतात
चिखलाच तो चिखला.
इकडे बघ, हे बघ ह्या बघ माका भेटला.
तिकडं बघ. तर मग आताच कांडाळी लावून आलोय आणि पोरं सर्व हे बघा मुळे शोधतोय. केवढे मोठे मोठे भेटतात ते बघा मुळे. त्याला शिंपल्या पण बोलतात. तर बाकी सगळे तिकडे गेल्यात मासा हाकूक ते बघा. ए भडव्यानो हाकवा <laughs> शिवचू ना हाकव जरा, जरा बुचकळ पाणी जरा. <laughs> आणि कोंबडी हाकू आलेत वाटतं. तर थोड्या वेळ काढ्या दाखवतो मात्र मित्रांनो भेटतात का मासे. तिकडे राकेशदा बसलाय रक्षण करू, तिकडे राखण करू बसलाय फोनची.
तर मित्रांनो ते बघा तिकडे कांडाळी लावून आत्ताच काढला हो बाहेर, ते बघा. आणि हे दोघं जण मुळंच होत आहेत आणि कांडाळी आतापर्यंत हे बघा किती मासे भेटले ते बघा, काडव्या बघा किती भेटलेत आणि मुळं बघा किती पोरांनी काढल्याने, केवढं मोठे ते बघा.
शेत पण हिरवा बघ.
एवढा गोळा केला वा. कांडाळी मगाशी दाखवता आलं नाही कारण का त्या विषय काय झाला, माझा फोनच झाला स्विच ऑफ, पाण्यात पडला तर ते का आता कसं तरी उन्हात सुकून चालू केले. ह्या बघा मित्रांनो, आय लागलं रे हाताक, अरे काटा लागला त्याचा हाताक रे. तर मित्रांनो हे बघा रुपया तिकडे लय मेहनत करताय. आता परत एकदा तिकडनं अशी कांडाळी सोडूची आहे अशी, बघूया.
भूषण ए
भेटला मस्त मळ्या मासा, साईज बघा त्याची,
आपण दाखव माझ्या मासा इकडे.
हा बघा रे
ए हम्म? दगड घालायचे त्यांच्या. कोण कोण आहे? त्याच्या मरू
पार्टीला गेले ते तिकडे, ते
एक शंपा भेटला हे धर.
दगड भेटला. अजून काय भेटला?
हा बघा मळियो मासो,
आत्ताचा भेटला का?
पार्टीला गेले असणार रे, पार्टीला.
कुत्र बघतो किती.
ए भुसनाळ्या,
हा बघा, हे पकडे, जिवंत आहे.
अरे घे ना बाबू, तुला काय उठाय झाला?
अरे ते काय घेतोय?
याने लावला ना ते परत
हा बघा रे
काय बा?
हे काय गाठा भेटले मग लावलेलं काढताय सारखं, परत लावताय.
इकडं नाही रे.
बास.
आता काय करू माहिती, तिकडनं त्या मेरा असं
हातात निघली पुढं.
गाडी अडकली,
मोठं कुठे गेला?
गाडी अडकली मित्रांनो बघा, काढायची कशी तिथून.
ते कपडा दे ना हातात, त्या कपडा दे, दे लवकर. ए ते शेती बघ गेले ना, बघ ना इथे बुड.
ह्या बघा एक
गे.
मादरबोर्ड आहेस.
साईडला.
मोठी गाडी होती. तिला लागलेलीच नाही, इतकी आहे. लावूया का परत? मोठे लावूया.
पकड रे,
वाघ्या येता का परत तिथे?
ए पकड, ए पकड, ए दादा.
फोडलंस तू.
तर मित्रांनो कंटाळून कंटाळून आता चाललो घरात आणि मासे बघा केवढे भेटलेत ते. हे दोन मुळी बघा कसले दांडगं भेटलेत. हे बघा तेवढं मुळी भेटलेत. आणि पोरांनी एवढ्या कोकं, एका शिंपल्या म्हणतात, काय काय जण कोकं म्हणतात, काय काय जण मुळे पण म्हणतात. तर एवढे भेटलेत आणि भरपूर मेहनत केला नाही पोरांनी, जास्तीत जास्त रुपयांना लई मेहनत केला नाही. <laughs> आणि दोघं तिघं जण आहेत वर बसलेत.
ती काढू दाखव मोठी गाडी अजून जिवंत करायची.
तर आणि ही काडी बघा केवढी मोठी पकडला नाही ते. त्याच्याबरोबर एकच दादा रुपया दादा. तर मस्त मजा आली. आता जातो घरात. हे बघा मासे एवढे भेटले टोटली. फायनली मासे मारून झालेत, भरपूर मासे भेटले, भरपूर धमाल केली पाण्यात, आंघोळ पण केली नंतरला. तर हे बघा सगळे पोर थोडे आंघोळ केला, आता घरात चाललो मित्रांनो. तर मित्रांनो ही व्हिडिओ तुम्हाला कशी आवडली ते नक्की सांगा. चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगला, तोपर्यंत बाय बाय.